सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. आज आपण जयदीप मंगल कार्यालयामध्ये आहोत. संपूर्ण महाराष्ट्रभर प्रसिद्ध असलेली सुवर्णपेढी चंदूकाका सराफ प्रायव्हेट लिमिटेड यांच्या माध्यमातून आज सासवडकर आणि पुरंदर वासियांसाठी भव्य सोने चांदी हिऱ्यांचं प्रदर्शन या ठिकाणी भरवण्यात आले. कालचा दिवस 8 तारखेपासून 11 तारखेपर्यंत हे प्रदर्शन चालणार असून या संदर्भात सर, तुमचं नाव काय?
नमस्कार, माझं नाव ओमकार तिवारी. मी इथं क्लस्टर मॅनेजर म्हणून कार्यरत आहे. आज सासवडकरांच्या प्रतिसादाखातर, ग्राहकाच्या मागणीखातर आपण सासवडमध्ये दुसऱ्यांदा भव्य असं प्रदर्शन घेऊन आलेलो आहोत. ह्या प्रदर्शनामध्ये तुम्हाला 8 तारीख ते 11 तारखेपर्यंत विविध व्हेरायटीजचा लाभ घेता येणार आहे. त्यामध्ये विविध ग्राहकांसाठीच्या ऑफर्स आपण ठेवलेल्या आहेत. प्रत्येक 30,000च्या पुढच्या खरेदीवरती ग्राहकाला लकी ड्रॉ कुपन दिलं जाणार आहे. त्याच्या माध्यमातून ते ज्युपिटर सारखे वस्तू गिफ्ट स्वरूपात मिळू शकतात. तसेच प्रत्येक खरेदीवर आता आपण बघतोय सोन्याचे रेट हे खूप वाढलेले आहेत आणि सर्वसामान्यांना सोनं खरेदी करणं हे खूप अवघड झालेलं आहे. तर त्यासाठी विविध माध्यमात त्या ऑफरच्या माध्यमातून ग्राहक खरेदीसाठी आपण बोलवतोय. तर त्यासाठी मजुरीवरती सुद्धा आपण 10%पर्यंत डिस्काउंट दिलेले आहे आणि सर्वसामान्य ग्राहकाला खरेदी करता यावी, जसं सोनं, जसं मी तुम्हाला मागाशी सांगितले की रेट्स हा खूप वाढलेला आहे, आत्ता सोनं लाखभराच्या घरात गेलेलं आहे. तर सर्वसामान्य ग्राहकाला सोनं खरेदी करता येतं त्यासाठी विविध योजना आम्ही आणलेल्या आहेत ग्राहकांना. त्याच्या माध्यमातून ग्राहक खरेदी करू शकतात. मंथली इन्व्हेस्टमेंट प्लॅन आहेत, त्यामध्ये सुद्धा तुम्ही गुंतवणूक करताय तर त्यावरती सुद्धा चांदीचं नाणं हे ग्राहकांसाठी ठेवलेलं आहे. तरी सासवडमधील सर्व ग्राहकांना विनंती आहे की त्यांनी येऊन या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा व तुमच्या मनातील दागिना हा तुमच्यापर्यंत घेऊन जावा. कंपनी आज 1827 साली स्थापन झाली. आज कंपनीचा 200 वर्ष पूर्तीकडं वाटचाल चालू आहे आणि कंपनीची जी पंचमूल्य तत्व आहे त्यावरती कंपनी कार्यरत करत विश्वास, परंपरा, शुद्धता ह्या गोष्टी सांभाळत ग्राहकांना प्रत्येक वेळी नवनवीन डिझाईन्स आणि व्हेरायटी देणं त्यासाठी कार्यरत असते आणि ह्या सर्वची पूर्तता तुम्हाला ह्या एक्झिबिशनमध्ये अवश्य मिळेल. लाईट वेट्सपासून हेवी वेट्सपर्यंत सर्व नवनवीन डिझाईन्स तुम्हाला इथे बघायला मिळतील आणि तुमच्या मनातला दागिना तुम्ही अवश्य घरी घेऊन जाऊ शकता. तर सर्व सासवडकरांना विनंती आहे की तुम्ही अवश्य एक्झिबिशनला व्हिजिट द्या व या खरेदीचा लाभ घ्या.
या प्रदर्शनामध्ये काल पुरंदरचे आमदार विजय शिवतारे तसेच बाळासाहेब भिंताडे, बंडूकाका जगताप, अभिजित जगताप तसेच विविध मान्यवर या ठिकाणी आलेले होते. त्यांनी या पतपेढीचं कौतुक केलेलंच आहे. गेली किती वर्ष झालं तुम्ही या ठिकाणी प्रदर्शन भरवता?
सासवडमध्ये आपले दुसरी वेळ आहे. ग्राहकांच्या आग्रहाखातर आपण सासवडमध्ये हे पुन्हा प्रदर्शन भरवलेलं आहे आणि लवकरच ग्राहकांच्या प्रतिसादानुसार असं म्हणणं आहे की लवकरच आमची शाखाही इथं यावी अशी सर्व ग्राहकांची इच्छा आहे. तर ह्या गोष्टीचाही आम्ही अवश्य विचार करू.
तुमच्या जी पेढी आहे ती पेढी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कार्यरत असताना ज्या स्कीम आहेत कामटे साहेब, त्या स्कीमविषयी तुम्ही बोला.
आपल्याकडे हे सासवड एक ऐतिहासिक आहे, तर ऐतिहासिक आहे, तर याच्यामध्ये आपल्या कस्टमरच्या बाबा काही गरजा आहेत तर त्याच्यासाठी आपण हे प्रदर्शन भरवतो की याच्यामध्ये आवडीनिवडीच कस्टमरच्या ग्राहकांच्या कळतातच. तर त्याच्यामध्ये आपल्याकडे तसंच कस्टमरच्या दोन योजना आहेत आपल्याकडे कस्टमरसाठी, एक सुवर्णारंभ आणि एक गोल्डन शाईन प्लस, अशा दोन स्कीम आहेत की 10 महिन्याची स्कीम आहे, त्याच्यामध्ये एक हप्ता आपण 11वा हप्ता 11व्या महिन्यात आपण कस्टमरला देतो. आणि दुसरी स्कीम आहे गोल्डन शाईन प्लस, याच्यामध्ये दागिन्यांचं गोल्ड बुक होतं आणि शेवटच्या 11व्या महिन्यात आल्यावर 50% मजुरीवरती सूट मिळते. अशा प्रकारे दोन स्कीम आहेत त्याच्यामध्ये. तर याच्यामध्ये जास्तीत जास्त कस्टमरला थेंबे थेंबे तोळे साचे अशा आपल्या योजना आहेत. जवळपास याचा बेनिफिट कस्टमर ग्राहकांना नक्कीच होतो.
आपल्याकडे फायनान्स सिस्टम काय आहे?
फायनान्स सिस्टम आपल्याकडे अजून तरी नाही आहे, होते आपल्यापर्यंत आधी लोनच्या, पण आता सध्या तरी त्याच्यामध्ये RBIच्या गाईडलाईन्स रूल्सप्रमाणे चेंजेस झाल्यामुळे आपण ते थोडंसं थांबवलं.
दुसरी जी स्कीम आहे त्या संदर्भात
आत्ता आपण बघू शकतो की सोन्याचे रेट हे खूप वाढलेले आहेत. तर बऱ्यापैकी ग्राहकांचा कल हा त्यांचे जुने दागिने देऊन नवीन दागिने करण्याकडे आहे. तर त्यासाठी खूप चांगली योजना कंपनीने आणली आहे. तुमच्याकडचं कोणतंही हॉलमार्किंगचं सोनं असेल तर तुम्ही ते आमच्याकडं वेट टू वेट, वजनाला वजन बदली करून नवीन दागिना हा खरेदी करू शकता. त्या व्यतिरिक्त तुमच्याकडे काही असे जुने दागिने आहेत की जे तुमच्याकडे पिढी जात आलेले आहेत आणि ते तुम्ही वापरत नसाल तर कोणतेही सोन्याला आम्ही घट न घेता तुमचं दागिना जेवढी शुद्धता आहे तेवढा शुद्ध त्याचं पूर्ण रेट हा तुम्हाला दिला जातो. ते दागिने तुम्ही देऊन सुद्धा नवीन दागिन्याची खरेदी करू शकता. तर ही एक चांगली ऑफर आपण राबवलेली आहे. त्या व्यतिरिक्त एक्झिबिशनमध्ये तुम्हाला सोन्याचे, डायमंडचे आणि चांदीचे सुद्धा दागिने आपण ठेवलेले आहेत. चांदीचं सगळ्यात महत्त्वाचं की आपल्याकडचे चांदीचे दागिने सुद्धा हॉलमार्किंग प्रमाणित हे आपण ग्राहकांना देतो. जसं आता बघतोय की गणपती फेस्टिवल आलेला आहे, तर गणपतीसाठी पण विविध हार, मोदक, मूर्त्या ह्या सुद्धा एक्झिबिशन्समध्ये अवेलेबल्स आहेत. तर सिल्वरच्या खरेदीवरती सुद्धा तुम्हाला 25% पर्यंतचा डिस्काउंट हा कंपनीने एक्झिबिशन निमित्त दिलेला आहे. स्टर्लिंग सिल्वरचे दागिने तुम्ही या माध्यमातून घेऊ शकता आणि जे काही गौरी गणपती नवीन काळ आला आहे त्याच्यामध्ये तुमचे दागिने घरी घेऊन जाऊ शकता.
धन्यवाद, thank you Tiwari साहेब. अशा प्रकारे पुरंदर तालुक्यामध्ये हे दुसरं वर्ष आहे आणि कुठेतरी ग्राहकांची संतुष्टी हेच ब्रीदवाक्य घेऊन चंदूकाका सराफ प्रायव्हेट लिमिटेड ही पेढी कार्यरत असताना चांगल्या प्रकारचं एक काम त्यांचं दिसून येते. जुन्या दागिन्यांची बी ते त्याच्या बदल्यात ते नवीन दागिने किंवा त्या पद्धतीचं काही काम आहे ते करून देणार आहेत. म्हणजे चांगल्या स्कीम त्यांच्याकडे आहेत. बघूया, हे प्रदर्शन 11 ऑगस्टपर्यंत सायंकाळी 6 वाजेपर्यंत चालणार आहे. याचा सर्व पुरंदर तालुक्यातील तसेच सासवडकरांनी याचा फायदा घ्यावा असं आवाहन या मॅनेजमेंटतर्फे करण्यात आलेलं आहे. धन्यवाद.